श्रावणी सोमवार निमित्त अनेक शिवभक्त महादेवाच्या दर्शनासाठी हेमाडपंथी गोंदेश्वरी जातात. मात्र श्रावण महिन्यातल्या सलग दुसऱ्या सोमवारी संपूर्ण मंदिर परिसरात अंधारात झोकाळलेला बघायला मिळाला. ढिम्म प्रशासनाने देव तर उजेडात ठेवले, पण भक्तांना मात्र अंधारमय संकटातच दर्शन घ्यायला भाग पाडले. श्रावणात साधारणतः महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. गोंदेश्वर हे सिन्नरचे सर्वात मोठे महादेव मंदिर. मात्र गेल्या दोन श्रावणी सोमवारी ते अंधारातच भक्तांसाठी खुले होते. वाढलेल्या गवताने सर्पाची भीती, दगडी परिसराने अंधारात पडझड होण्याची भीती, शिवाय रस्ता सामसूम असल्याने लूटमारीची भीती या सर्वांवर मात करून महिला, लहान मुले, वृद्ध, अपंग हे कर्त्या पुरुषाने चमकवलेल्या मोबाईलच्या प्रकाशात मंदिर गाभारा गाठत होते. दुसरीकडे प्रशासन अपेक्षा भंग करून दुसऱ्या श्रावणी सोमवारी देखील ढिम्मच होते. बघूया याबाबतचा हा विशेष रिपोर्ट. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड, ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.
मूळचे सिन्नरचेच आहे आता सिन्नरमधूनच आलात तुम्ही.
हं. हां, बरोबर.
अं, कधीपासून गोंदेश्वरला येतात तुम्ही?
आता लहानपणापासून तर इथंच असल्यामुळे कायम येत असतं.
बर. आज आता श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण कुटुंबासोबत आलाय का इथे?
बरोबर.
बर, तर काय वाटतं तुम्हाला आता, म्हणजे तुम्ही श्रावणी सोमवार आहे, आज हजारो लोक इथे येत आहेत, अं, इथल्या सुविधा वगैरे व्यवस्थित वाटताय का, की कुठली कमी वाटते तुम्हाला?
हां. सुविधांचा खूप अभाव आहे. कारण लाईट महत्त्वाची आहे.
हां हां
इथं पर्यटक येत असतात, तर त्यांच्या सुविधेसाठी खूप महत्त्वाची लाईट आहे.
बर.
आणि संध्याकाळ म्हणजे इथं हजारोचे हजारोच्या संख्येने लोक येत असतात. आज लोक थोडेफार तुरळक तुरळक येत आहे, पाहिजे तेवढे लोक येऊ नाही राहिले. म्हणजे या लाईट वगैरे या समस्येमुळं येणारे भाविक कमी झालेले आहेत.
काय बदल व्हायला हवा आणि कुठे कुठे कितपत लाईट असायला हवी असं तुमची अपेक्षा आहे?
हा पूर्ण परिसर कसं आहे, पर्यटन आहे, म्हणजे देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. आणि हेमाडपंथी लोक बाहेरून येतात पाहायला. आज सकाळी शिर्डीचे लोक आलेले होते, ते लोक येऊन आम्हाला विचारलं कुठं आहे मंदिर बुवा, आम्ही त्यांना दाखवलं असं असं ठिकाणी. म्हणजे बाहेरून येणारे लोक विचारतात, पण तशा सुविधा पाहिजे तशा इथं नाही आहे. मेन सुविधांचा अभाव आहे बुवा. आणि लाईट, पाणी लोकांना येणाऱ्या जाणाऱ्यांना पाण्याची, येणाऱ्यांना पाणी पाय वगैरे धुवण्यासाठी सुविधा पाहिजे बुवा.
पाहिजे
सुविधांचा मूळ अभाव आहे.
बरोबर आहे.
प्रश्न चालू आहे.
कारण मंदिर एवढं प्रसिद्ध आहे, मग इथं लाईट अशी पाहिजेच ना. एवढ्या लांबून लोक येणार जाणार, लाईट पाहिजेच यायला.
परत म्हातारे लोक राहते.
हा, म्हातारे लोक, लहान पोरं.
तुमच्यासोबत कोणी आलंय का वृद्ध व्यक्ती?
ती आई आलेली आहे.
हा, आले नाही. सासू आहे माझी, नणंद आहे.
तुम्हाला जाणवतोय का काही त्रास जाणवतोय?
जाणवतोय ना, माझी नणंद आहे अपंग, त्या सुद्धा त्यांना सुद्धा चढता नाही आलं व्यवस्थित लाईट नसल्यामुळं.
पोरं आहे लहान लहान.
लाईटीची आवश्यकता आहेच, लहान पोरं आहे.
आज श्रावणी सोमवार होता, म्हणजे आज तर बरेच भाविक दर्शनाला वगैरे आलेले सकाळीच. दिवसा आले तर त्यांना भरपूर दर्शनाचं वगैरे म्हणजे हे झालं, पण दर्शन घेता आलं त्यांना. पण संध्याकाळी ना खूप लोकांचे हाल झालेले इथं, म्हणजे लहान मुलं आहे, वृद्ध आहे, म्हणजे काही कपल्स आहेत त्या त्यांना दिसत नाही, अंधारात मंदिरात दर्शन कसं घ्यावं हे कळत नाही. येताना जाताना इथं व्यवस्थित चालण्याची सोय नाही, तरी पण इथं लाईटीची व्यवस्था व्हावा अशी माझी आणि म्हणजे माझं मित्रमंडळ आहे इथं गोंदेश्वर फ स्टडी फ्रेंड सर्कल, मग त्यांच्या वतीने मी सांगतो का बा इथं लाईटीची सोय केली जावं. तरी पण म्हणजे असं मला असं वाटतं का बा इथं आहे ना लाईटी सोय फक्त श्रावणी सोमवार किंवा शिवरात्रीसाठी होऊ नये, ही कायम व्हावा, म्हणजे जेणेकरून पब्लिक संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत जरी आली तरी त्यांना काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजेत. कारण की इथं ना का लाईट नसल्यामुळं साप सर्प वगैरे फिरत असतात, मोकळे एरिया आणि दगडांचा एरिया असल्यामुळं कुठलाही प्राणी कुठेही फिरू शकतो आणि त्या लोकांना इजा होऊ शकतं. त्याच्यामुळे माझी अशी सांगण्याचं माझं हे का बा इथं लाईटीची व्यवस्था व्हावा.
आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. मागच्या सोमवारी सुद्धा एस सी एनच्या टीमने श्रावणी सोमवार निमित्त सिन्नरच्या सर्वात मोठ्या महादेव मंदिराला म्हणजेच गोंदेश्वराला भेट दिली. या ठिकाणी असलेली लाईटची समस्या आम्ही एस सी एनच्या माध्यमातून आपल्यापुढे मांडली, ती सर्व सिन्नरकरांनी मान्य देखील केली. म्हणूनच दुसऱ्या श्रावणी सोमवारी देखील आम्ही आनंदाने या मंदिराकडे पोहोचलो. परंतु पायरी चढताच कळालं की सुधरेल ते प्रशासन कसलं, प्रशासन अजूनही ढिम्मच आहे. त्यांना त्यांचं कौतुक करावं या उद्देशाने या आम्ही या ठिकाणी आलो होतो. आम्हाला वाटलं होतं की आत्तापर्यंत संपूर्ण मार्गामध्ये लाईटची व्यवस्था झाली असेल, पण कसलं काय, सुविधेत जर कुठली भर पडली असेल तर फक्त गाभाऱ्यातला एक लाईट वाढलाय. देव उजेडात आहे पण भक्त मात्र अजूनही अंधारातच आहेत. आजही महिला, काही अपंग, काही लहान मुलं ही आजही जर आपण बघितलं या ठिकाणचं चित्र तर अंधारामध्ये मोबाईलचा दिवा चमकून येत आहेत आणि महादेवाच्या पिंडीपर्यंत पोहोचत आहेत. आता हे चित्रीकरण करत असताना काही संबंधित व्यक्तींनी आमच्याशी संवाद साधला आणि आम्ही पुढाकार घेऊन पुढच्या सोमवारपर्यंत लाईट व्यवस्था करू असा एक आम्हाला विश्वास त्यांनी दाखवला. पण तिसऱ्या श्रावणी सोमवारी तर यात्राच असते हो, त्या दिवशी तर संपूर्ण सिन्नर लोटणार, म्हणून अनेक भक्त अनेक चमकोगिरी करणारे या ठिकाणी ती व्यवस्था करतीलही. परंतु एक दिवस सगळीकडे झगमगाट करायचा आणि उरलेले तीनशे चौसष्ट दिवस हे संपूर्ण भक्तांसाठी असुविधांचं ठरावं हे खरं तर दुर्दैवच म्हणावं लागेल. आज फक्त अंधारात मार्ग सापडत जायचा आहे इतकीच समस्या नाही आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सगळा दगडी परिसर आहे आणि थोडासा शहराच्या बाहेरचा परिसर हा पडतो. या ठिकाणी मोठं गवतही वाढलेलं आहे. असं असताना सर्पांची सुद्धा भीती आहे. दगडी परिसर असल्यामुळे जर कुणी इथे पडलं तर इजा होण्याची सुद्धा शक्यता आहे. असं असताना सातच्या आत घरात व्हा, मंदिरात काही येऊ नका, अशीच कुठली तरी प्रशासनाची भूमिका आपल्याला बघायला मिळते. आता लवकरात लवकर श्रावण महिन्यातच काहीतरी भगवान महादेव या प्रशासनाला सुबुद्धी देव आणि या ठिकाणी लाईटची व्यवस्था व्हावं अशी आपण एक इच्छा व्यक्त करूया. धन्यवाद.